श्रीराम. आमच्या नांदुरा शहरामध्ये क्रीडा संकुल समिती नांदुरा तालुका क्रीडा संकुल, या क्रीडा संकुलचे उद्घाटन मागच्या वर्षी माननीय आमदार चैनसुखजी संचेती, मलकापूर विधानसभा यांच्या हस्ते झालेले आहे. याचा उद्देश असा होता की नांदुरा शहरातील व तालुक्यातील विद्यार्थ्यांना खेळण्याच्या संधी मिळाव्या यासाठी शासनाने करोडो रुपये खर्च करून आणि मोठ्या प्रमाणात जमीन उपलब्ध करून देऊन क्रीडा संकुल नांदुरा शहरामध्ये बांधण्यात आले. परंतु आज या क्रीडा संकुलची परिस्थिती जर पाहिली तर या क्रीडा संपूर्ण क्रीडा संकुला एका गायरान जमिनीचे स्वरूप आलेले आहे. इथे कोणताही विद्यार्थी खेळू शकत नाही, ना इथे कोणत्या खेळण्याच्या सुविधा राहिल्या आहे ना काहीच. फक्त आले, उद्घाटन केले आणि चालले गेले. बाकी याकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नसते, कोणत्याही राजकीय नेत्याचे लक्ष नसते. बांधकाम झालं, जे काही त्यांचं असेल, जे असते आपल्या भारतीय परंपरेनुसार, ते त्यांना त्यांचे मोकळे झाले. पण आता जी आपल्या समोर जी परिस्थिती आहे ती आपण पाहू शकता. या नांदुरा क्रीडा त- संकुलला एखाद्या जंगलाचे आपण गाय जिथं ढोरं चरतात अशी परिस्थिती झाली. आता इथं ढोरं चरायचे की पोरं शिकवायचे हे आमच्या नेत्यांनी आणि आमच्या जे क्रीडा अधिकारी असतील त्यांनी सांगा की याचं व्यवस्थापन कधी होणार. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे क्रीडा संकुलमध्ये कोणतीही यांनी भरती टाकली नाही. फक्त याला वाल कंपाऊंड केले आणि झालं क्रीडा संकुल. ते अर्धवट काम पडलेलं आहे अजून. काय पर- त्यांचं काय अडचण होती ते माहिती नाही. परंतु या क्रीडा संकुलची जर हाईट पाहिली आपण तर रोडपेक्षा दोन फूट खाली आहे. दोन फूट खाली असल्यामुळे पावसाळ्यामध्ये या क्रीडा संकुलच्या पूर्ण संपूर्ण परिसरामध्ये दोन ते अडीच फूट पाणी थांबते आणि नंतर इथे पाणी आटल्यानंतर याला जंगलाचे स्वरूप आले. आता इथे ढोरं चरतात, इथं आमचे विद्यार्थी घडू शकत नाही. आता या आमच्या राजकीय नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी जसं आमच्या नांदुरा शहराला खंडर केलं, तसं जिथं जिथून आमचं भविष्य घडणार आहे त्याला सुद्धा यांनी खंडरच केलं. त्यांना याबाबत मी नांदुरा शहराच्या वतीने धन्यवाद देतो आणि त्यांचा भ्रष्टाचारात अजून त्यांना सहकार्य भेटो आणि त्यांची घरं चांगले भ्रष्टाचाराच्या पैशाने भरो.